नमो भगवते वासुदेवाय. तर आपण श्रीमद भागवत महापुराण पाहत आहोत आणि त्यातील हा आपला नववा स्कंद. नवव्या स्कंदातील अध्याय द्वितीय. द्वितीय अध्यायामध्ये आपण पृषद्र इत्यादी मनूंच्या पाच पुत्रांचा वंश पाहणार आहोत. श्री सुख म्हणतात, अशा प्रकारे जेव्हा सुद्युम्न वनात गेला तेव्हा वैवस्वत मनूने पुत्रासाठी यमुनेच्या काठी शंभर वर्षपर्यंत तपश्चर्या केली. त्यानंतर त्याने संतान प्राप्तीसाठी सर्व शक्तिमान भगवान श्रीहरींची प्रार्थना केली आणि आपल्याच सारखे दहा पुत्र प्राप्त केले. त्यापैकी सर्वात मोठा होता इक्ष्वाकू. त्या मनुपुत्रांपैकी एकाचे नाव पृषध्र होते. त्याला गुरु वशिष्ठांनी गायीचे रक्षण करण्यासाठी नेमले. म्हणून तो रात्रीच्या वेळी अत्यंत सावधगिरीने वीरासनात बसून गायीचे रक्षण करीत असे. एके दिवशी रात्री पाऊस पडत होता. त्यावेळी गायीच्या गोठ्यात एक वाघ घुसला. त्याला भिवून झोपलेल्या गायी उठून उभ्या राहिल्या. त्या गोशाळेमध्ये इकडे तिकडे धावू लागल्या. बलवान वाघाने एका गायीला पकडले. ती अत्यंत भयभीत होऊन हंबरू लागली. तिचा तो आक्रोश ऐकून पृषद्र गायीजवळ धावत गेला. रात्रीची वेळ आणि त्यात ढगांनी आच्छादल्यामुळे तारेसुद्धा दिसत नव्हते. त्याने हातात तलवार घेऊन अजाणतेपणेच वाघ समजून वेगाने गायीचे शिर उडविले. तलवारीच्या टोकाने वाघाचा सुद्धा कान तुटला. रस्त्यात रक्त गळत असलेल्या अवस्थेत तो अत्यंत भयभीत होऊन तेथून निघून गेला. शत्रुदमन पृषध्राला वाटले वाघ मेला, परंतु सकाळी त्याने गेल जेव्हा गायीलाच मारलेले पाहिले तेव्हा त्याला अतिशय दुःख झाले. पृषध्राने जाणून जाणून बुजून जरी अपराध केला नव्हता तरी सुद्धा कुलपुरोहित वशिष्ठांनी त्याला शाप दिला की या कर्मामुळे तू क्षत्रिय राहणार नाही, शूद्र होशील. गुरुदेश गुरुदेवांचा शाप पृषध्राने हात जोडून स्वीकारला आणि नंतर त्याने मुनींना प्रिय असणारे ने नैष्ठिक ब्रह्मचर्य व्रत धारण केले. सर्व प्राण्यांचा हेतुरहित हितैषी आणि सर्वांच्या बाबतीत समान भावनेने युक्त होऊन तो भक्तीमुळे परमविशुद्ध भगवान वासुदेवांचा अनन्य भक्त झाला. त्याची सर्वाविषयीची आसक्ती नाहीशी झाली. सर्व वृत्ती शांत झाल्या. इंद्रिय वश झाली. तो कधीही कोणताही संग्रह करीत नव्हता. दैववशात जे काही प्राप्त होत असे त्यावरच तो आपला जीवन निर्वाह करीत असे. जो आत्मज्ञानाने संतुष्ट होता आणि आपले चित्त परमात्म्यामध्ये स्थिर करून बहुतेक वेळ समाधिस्थच राहत असे. तो वेडा, आंधळा, अगर, बहिरा असल्याप्रमाणे पृथ्वीवर संचार करीत असे. अशा प्रकारे राहणाऱ्या त्याने एकदा वनात भडकलेला वनवा पाहिला. मनश मन मननशील पृषध्राने आपला देह त्या अग्नीत भस्म करून तो परब्रह्माला प्राप्त झाला. मनूचा सर्वात लहान पुत्र कवी नाच नावाचा होता. विषयभोगाबाबत तो अत्यंत निष्पृह होता. राज्य सोडून तो आपल्या बंधूबरोबर वनात निघून गेला.
आणि स्वयंप्रकाश परमात्म्याला आपल्या हृदय सिंहासनावर विराजमान करून अवस्थेतच तो परमपदाला प्राप्त झाला. मनुपुत्र कुरु कुरुषापासून कारुष नावाचे क्षत्रिय उत्पन्न झाले. ते मोठे ब्राह्मणभक्त, धर्मप्रेमी व उत्तर भागाचे रक्षण करणारे होते. धृष्टाचे धार्ष्ट नावाचे क्षत्रिय झाले. या शरीरानेच शेवटी ते ब्राह्मण झाले. नृगाचा पुत्र सुमती, त्याचा पुत्र भुजज्योती भूतज्योती आणि भूतज्योतीचा पुत्र वसु होता. वसूचा पुत्र पुत्र प्रतीक आणि प्रतीकाचा पुत्र ओघवान. ओघवानाच्या पुत्राचे नावसुद्धा ओघवानच होते. ओघवती नावाची त्यांना एक कन्या होती. तिचा विवाह सुदर्शनाशी झाला. मनुपुत्र नरिष नरिष्यंतापासून चित्रसेन, त्याच्यापासून वृक्ष, वृक्षापासून मीढवान, मीढवानापासून कूर्च आणि त्याच्यापासून इंद्रसेनाची उत्पत्ती झाली. इंद्रसेनापासून वीतिहोत्र, त्यापासून सत्यश्रवा, सत्यश्रवापासून उरुश्रवा आणि त्याच्यापासून देवदत्ताची उत्पत्ती झाली. देवदत्ताचा अग्निवेश्य नावाचा पुत्र झाला. तो स्वतः भगवान अग्निदेवच होता. तोच पुढे कानीन आणि महर्षी जातुकर्ण्य नावाचे नावाने प्रसिद्ध झाला. परीक्षिता, ब्राह्मणांचे अग्निवेशायन नावाचे गोत्र त्यांच्यापासून चालत आले. अशा प्रकारे नरिष्यंताच्या वंशाचे मी वर्णन केले. आता दिष्टाचा वंश ऐक. दिष्टाच्या पुत्राचे नाव नाभाग होते. हा नाभाग दुसरा आहे. आपल्या कर्मानुसार तो वैश्य झाला. त्याचा पुत्र झाला भल भलंदन आणि त्याचा वत्स वत्सप्रीती. वत्सप्रीतीचा प्रांशु आणि प्रांशूचा पुत्र प्रमती झाला. प्रमतीचा खनित्र, खनित्राचा चा चाक्षुष आणि त्याचा विविंशती. विविंशतीचा पुत्र रंभ आणि रंभाचा पुत्र खनिनेत्र खनिनेत्र. हे दोघेही धार्मिक होते. त्यांचा पुत्र करंधम आणि करंधमाचा अवीक्षित परीक्षिता अवीक्षिताचा पुत्र मरुत्त चक्रवर्ती राजा झाला. अंगिराचा पुत्र महायोगी संवर्त ऋषींनी त्याच्याकडून यज्ञ करविला होता. मरुत्ताचा यज्ञ जसा झाला तसा आणखी कोण कोणाचाही झाला नाही. त्या यज्ञातील सर्व काही सोन्याचे असून ते का जे काही होते ते अत्यंत सुंदर होते. त्या यज्ञामध्ये सोमपान करून इंद्र संतुष्ट झाला होता आणि भरपूर दक्षिणा मिळाल्याने ब्राह्मण तृप्त झाले होते. त्यात मरुद्गण, अन्न वाढणारे आणि विश्व विश्वेदेव सभासद होते.
मरुत्ताच्या पुत्राचे नाव दम होते. दमाचा राज्यवर्धन, त्यापासून सुधृती आणि सुधृतीला नर नावाचा पुत्र झाला. नरापासून केवल, केवलापासून बंधुमान, बंधुमानापासून वेगवान, वेगवानापासून बंधू आणि बंधूपासून राजा तृणबिंदूचा जन्म झाला. तृणबिंदू आदर्श गुणांचे भांडार होता. अप्सरांमधील श्रेष्ठ अलंबुषा देवीने त्याला देवीने त्याला वरले. तिच्यापासून त्याला अनेक पुत्र आणि इडविडा नावाची एक कन्या झाली. मुनिवर विश्रवाने आपले योगेश्वर पिता पुलस्त्य यांच्याकडून उत्तम विद्या प्राप्त करून योग्य प्राप्त करून घेऊन इडविडेपासून कुबेराचा कुबेराला जन्म दिला. तृणबिंदूला विशाल, शून्यबंधू आणि धूमकेतू असे तीन पुत्र झाले. त्यापैकी विशाल हा वंशधर झाला आणि त्याने वैशाली नावाची नगरी वसविली. वै विशालाचा हेमचंद्र, हेमचंद्राचा धूम्राक्ष, धूम्राक्षाचा संयम आणि संयमाचे कृशाश्व व देवज असे दोन पुत्र झाले. कृशाश्वाच्या पुत्राचे नाव सोमदत्त होते. त्याने अश्वमेध यज्ञाने यज्ञपती भगवंताची आराधना केली आणि योगेश्वर संतांचा आश्रय घेऊन उत्तम गती प्राप्त करून घेतली. सोमदत्ताचा पुत्र सुमती आणि सुमतीचा जनमेजय झाला. हे सर्व तृणबिंदूंची कीर्ती वाढविणारे विशाल वंशातील राजे झाले. अध्याय दुसरा समाप्त.